आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनसाठीची रेसिपी. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आंबोळ्या केलेल्या, त्याचं थोडंसं पीठ राहिलेलं, त्याचे आज मी उत्तप्पा रेसिपी बनवणार आहे. तुमच्याजवळ जर इडली डोश्याचं पीठ राहिलं असेल तर अशा प्रकारे नाश्त्यासाठी तुम्ही उत्तप्पा बनवू शकता. चला तर मग आपण एक उत्तप्पा रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्तप्पाबरोबर खाण्यासाठी आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे ओलं किसून, ते टाकूया. आणि कोथिंबीर थोडीशी घेतली आहे. 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि काश्मीरी लाल मिरची घेतली आहेत 2 सुक्या, त्या पण टाकलेल्या आहेत. 3 ते 4 मी लसूण पाकळ्या घेतल्या, जरासा आल्याचा तुकडा आणि रोस्टेड चणा डाळ घेतली आहे, ती पण टाकली आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. अर्धा लिंबाचा रस पिळून टाकायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे चटणी. चटणी वाटून घेतलेली आहे. आता आपण तिला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी 2 ते 3 चमचे छोटे तेल घेतलेले आहे तडका पॅनमध्ये. ते गरम करत ठेवलेलं, गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये जराशी आता राई टाकली आहे आणि कढीपत्ता टाकला आहे थोडासा. तर व्यवस्थित राई आणि कढीपत्ता तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. उत्तप्पा आपल्याला बनवायला घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. त्यातला आतल्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरून, त्या कमी तिखटवाल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि आपल्याला वरून लाल तिखट लागणार आहे टाकण्यासाठी. आता आपल्याला उत्तप्पा बनवायला घ्यायचा आहे. त्यासाठी मी त्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं. पहिलं मीठ टाकलं नव्हतं. आता मी मीडियम फ्लेमवरती बिडं गरम करत ठेवलेलं. तुमच्याजवळ जर बिडं नसेल तर तुम्ही नॉनस्टिकचा तवा घेतला तरी चालेल. त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. बिडं आपलं गरम झालेलं आहे. आता आपण उत्तप्पा बनवायला घेऊ. हे बघा, अशा प्रकारे घ्यायचं आहे सोडून. आंबोळी अशी तव्यावरती सोडून झाल्यावरती त्याच्यावरती आता आपण बारीक चिरून कांदा घेतला आहे, तो पण थोडा थोडा असा टाकून घ्यायचा आहे. पुन्हा टोमॅटो घेतलेला आहे, तो पण टाकायचा आहे थोडा थोडा.
त्याचबरोबर मिरची पण जरा जरा टाकायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका मिरची, नाही टाकला तरी चालेल. आणि कोथिंबीर थोडीशी टाकायची अशी वरून. आणि लाल तिखट घेतलेलं आहे आपण, ते पण टाकायचं असं थोडं थोडं वरून. किती छान वाटतं बघा उत्तप्पा. 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं त्याच्यावरती. हे बघा 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ आणि दुसऱ्या साईडने परतून घ्यायचा आहे उत्तप्पा. पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी दुसऱ्या साईडने ठेवून द्यायचा आहे. हे बघा आता आपण उत्तप्पा एका भांड्यामध्ये काढून घेऊ ताटामध्ये. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व उत्तप्पे बनवून घेत आहे. हे बघा मस्त असे नरम उत्तप्पा बनवून तयार आहेत आणि त्यासोबत बनवली आहे चटणी. रोज रोज इडली डोसे खाऊन कंटाळा आला असेल किंवा ते पीठ उरलं असेल आपल्याकडे इडली डोस्याचं, आंबोळ्याचं, तर अशा प्रकारे तुम्ही उत्तप्पा बनवू शकता मस्त असा. लहान मुलांना टिफिनसाठी वगैरे किंवा नाश्त्यासाठी पण बनवू शकता. अशा प्रकारे ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.